रात्रीच्या वेळी ड्रायव्हिंग करत असताना ह्या चुका जर कराल तर गोत्यामध्ये याल, पूर्ण आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त होऊन जाईल. आता क्रिसमस येत आहे, क्रिसमसची सुट्टी आहे लांबलचक, थर्टी फर्स्ट येत आहे, इयर एंड आहे, त्यासोबत नवीन वर्षी देखील बरेचसे लोक नाईट ड्राईव्हसाठी, रात्रीच्या वगैरे गावी जाण्यासाठी, फिरायला जाण्यासाठी निघतात. तर अशा वेळेला रात्रीच्या वेळी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची जेणेकरून आपल्यावरती अशी वेळ येणार नाही, आपल्या फॅमिली मेंबर्सवरती अशी वेळ येणार नाही, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. रात्रीच्या वेळेला क्राईम रेट हा खूपच जास्त आहे आपल्या भारतामध्ये. लोकांना गाडी थांबून जाते, लुटलं जातं. मित्रांनो, टीप नंबर एक आहे, रात्रीच्या वेळेला एकट्याने ड्रायव्हिंग करणं अवॉइड करा. एकट्याने ड्रायव्हिंग जे आहे ते रात्रीच्या वेळी करायचे नसते, फारच जास्त रिस्की असते. निदान मिनिमम एक तरी पॅसेंजर आपल्या गाडीमध्ये हवाच. ते असणं म्हणजे आपल्याला साथ देखील होते त्याच्याने. त्यासोबतच त्याचे डोळे जे आहेत ते एक्स्ट्रा विजिबिलिटीचं काम करत असतात. जे गोष्ट आपल्याला दिसत नाही ते त्यांना दिसते आणि ते लोक आपल्याला अलर्ट करत असतात. आपण ड्रायव्हिंग सीटवर असतो, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यावरती लाईट जास्त पडत असते. बाजूला जे आहे ते नीट जरा रस्ता दिसत असतो, तर अशा वेळेला तो आपल्याला अलर्ट करण्याचं काम करू शकतो. मित्रांनो, पुढील टीप आहे, जर तुम्हाला कोणाला रस्ता विचारण्याची वेळ येते किंवा तुमच्याकडनं कोणी रात्रीच्या वेळेला मदत मागतो आहे, तर अशा वेळेला त्याचं बोलणं ऐकण्यासाठी जे आहे ते आपल्याला फक्त एखाद इंच एवढीच विंडो ओपन करायची आहे एखाद्याला रस्ता विचारण्यासाठी वगैरे देखील. आणि कधीही डोअर जे आहेत ते ओपन करायचे नाही आहेत. रात्रीच्या वेळी ड्रायव्हिंग करत असताना नेहमी सतत चेक करत राहायचं की आपले डोअर जे आहेत ते संपूर्ण सगळे लॉक आहेत की नाही. आणि एखाद्याला रस्ता विचारत असताना फक्त आपल्याला एक इंच एवढीच विंडो उघडायची आहे, जेणेकरून समोरचा आहात जो आहे तो आतमध्ये येऊ शकणार नाही, एवढीच फक्त ओपन करायची आहे. आणि मित्रांनो, पुढील टीप आहे, रोडवरती तुम्हाला दिसते की एखादा गरजू आहे, एखाद्याची गाडी बंद पडलेली आहे किंवा एखादा खाली रोडवरती झोपलेला आहे, अशा वेळेला तिकडे थांबूच नका. हे सगळं ट्रॅप असतं, हे आपल्याला फसवण्याचे सगळे धंदे असतात. आपल्याला फसवलं जातं, आपण गाडीतून उतरलो का आपल्याला तिथे लुटलं जातं. टाईम पाहायचा किती वाजलेला आहे, जर दहा बारापेक्षा पुढचा टाईम झालेला आहे तर अशा वेळेला आपल्याला कोणासाठीच थांबण्याची गरज नाही. हे संपूर्ण ट्रॅप असू शकतो आणि आपण त्याच्यामध्ये अडकू शकतो. कोणीही दिसते गाडी अजिबात थांबवू नका, गाडी जी आहे ती पुढे पुढेच चालून द्या. रात्रीच्या वेळी जर आपण जर्नी करतो आहे तर अशा वेळेला महागातल्या गोष्टी ज्या आहेत ते घालणं अवॉइड करा. तर तुमच्यासोबत जर लेडीज वगैरे असेल तर त्यांना सांगा की ज्वेलरीज जे आहेत ते घालू नका. तुम्ही देखील तुमचे महागडी घड्याळ, महागडे मोबाईल्स हे जे आहेत ते आतमध्ये बॅगीमध्ये ठेवा किंवा ग्लो बॉक्समध्ये वगैरे ठेवा. लोकांना उघड्यावरती दिसून येतील अशा जागेवरती ठेवू नका. ते जर लोकांना दिसले तर चोरीमारी होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त असतात. त्यामुळे ज्वेलरीज वगैरे कॅरी करणं अवॉइडच करा रात्रीच्या वेळी. आणि मित्रांनो, रात्रीच्या वेळी जर तुमच्यावर वेळ येते की चहा घेऊया, कॉफी घेऊया, एखाद्या ढाब्यावरती थांबूया, अशा वेळेला जे काय आहे ते आपण गाडीमध्येच करायचं आहे. गाडीमध्ये जर लेडीज असतील तर त्यांना भले तो कुठला ढाबा असो, तिकडे माणसं असो, काही असो, तिकडे लेडीजला उतरवायचं नाही, आपण स्वतः उतरायचं आहे. उतरल्यानंतर गाडी लॉक करायची आहे. लॉक केल्यानंतर जे काही चहा, कॉफी किंवा काही नाश्ता वगैरे असेल ते पार्सल घेऊन आपल्याला गाडीमध्येच खायचं आहे, डुअर्स लॉक करून. लेडीजला कधीच गाडीमधून उतरून नाही द्यायचं आहे.